असेल ताई, कधीच आला असेल.
तर ताई मी तुम्हाला सांगतो, मी हॅन्डीकॅप आहे 50%.
अरे बापरे!
हा, तर माझा एक हात आणि एक पाय वीक आहे, पोलिओचा आहे. तुम्हाला मी आत्ताचा अनुभव सांगते.
अरे, अरे! मग दोन्ही एकाच बाजूचे आहेत की?
नाही, डावा पाय आहे आणि उजवा हात आहे. पण तो थोडासा कसा असा माहीत नाही पडत.
अरे, अरे!
मी चालते नॉर्मल.
आणि काम करू शकता?
हा, काम पूर्ण करते, भांडे, धुणं, स्वयंपाक.
अरे वाह! अशी स्वामींची कृपा राहू दे.
आणि ताई मी टीचर होती ताई, टीचर.
अरे
ते 10 स्टँडर्ड फुल इंग्लिशला शिकवायची.
अरे बापरे! मग हे काय मग हे पोलिओच कधी झालं तुमचं?
हो ताई, पोलिओ लहानपणापासून आता ताई मला आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हो. तर पूर्ण काम वगैरे सगळे सगळे करून मी शाळेत जायची.
बापरे!
हा. पहिल्या वर्गापासून तर 10वी पर्यंतचा अनुभव. मग मी पडली वगैरे.
बापरे, बापरे!
<chuckles> पडली पाय घसरून.
हां.
एका मुलाला बोलवायला गेली शाळेत जातानी.
हां. हां, हां, हां.
त्याच्याच अंगणात शेवाळ होतं.
अरे, अरे!
तर माझ्या मांडीला क्रॅक आली होती तेव्हा. आता 6 वर्ष झाले या गोष्टीला.
मग तुम्ही जॉब करताय की नाही?
नाही ताई, मी आता घरी ट्युशनच घेते.
का हो ताई, म्हणजे त्या शाळे
चालता येते मला.
नाही, नाही. मग शाळेवाल्यांनी काहीच तुम्हाला हेल्प केलं नाही?
नाही, बोलावलं होतं त्यांनी मला. मीच नाही गेली, रिस्क नाही घेतली मी. माझा पाय दुरुस्त वगैरे झाला.
हां, हां, हां. अच्छा.
पण मग घरीच मुलं येत होते.
हां.
सकाळ संध्याकाळ ट्युशन घ्यायची.
बरं, बरं. हां.
हा, 10 स्टँडर्ड पर्यंत.
बापरे! कमाल आहे हो ताई तुमची, कौतुक आहे.
काय इंग्लिश मीडियमची, full English, semi English.
वाह! तुमचं शिक्षण काय झालं आणि?
BSc B.Ed आहे ताई मी.
बापरे! कौतुक आहे ताई तुमचं.
आणि फुल फुल इंग्लिशला शिकवायची मी 10 स्टँडर्ड पर्यंत.
अरे वाह!
पहिल्या वर्गाचा सुद्धा अनुभव. आता सांगते ना ताई, माझ्याबद्दल सांगू का तुम्हाला पण?
वाह, वाह! हां, मग सांगा ना ताई अनुभव आपल्या स्वामींसाठी तर शेअर केलंच पाहिजे ना.
मग मी आताचा अनुभव नंतर सांगते स्वामींचा, मी माझ्याबद्दल सांगते.
हां, हां.
तर सांगते ना ताई, मी 6 वर्षापूर्वी पडली होती पाय घसरून.
बरं, बरं. हां.
मांडीमध्ये क्रॅक आली.
हां.
ताईकडे मग मी 7 महिने राहिली.
बापरे! हां.
तर डॉक्टर म्हणत होते का ही बघ काडी घेऊन चालन आता 2 वर्ष.
अरे! ओह!
पण मी 7 महिन्यातच ठीक झाली ताई.
वाह! बघा किती स्वामींची कृपा आहे.
माझा दुसराही पाय नव्हता उचलत माझा. पाय घासत घासत प्रॅक्टिस केली मी.
बाप आई गं!
माझे जे मिस्टर आहे ना, ते मला लहान 9 महिन्याच्या वर मुलाला कसं धरून उभे राहते.
हां. हो, हो.
गंडलून जात होती मी बेडरेस्ट मधून निघाल्याच्या नंतर.
बाई गं!
ते मला भर धरून 10 दिवस उभे राहिले. पहिले उभी राहा म्हणे तू.
बापरे! तुमच्या मिस्टरांना माझा सलाम सांगा ताई.
त्यांचे खूप आहे कौतुक करा जोगतं ताई.
खरं आहे. आणि ते कुठे जॉब करतात?
म्हणजे जॉब नाही करत ते, राजकामच करत होते.
ओह!
तर मी हॅन्डीकॅप असल्यामुळे माझ्या लग्नामध्ये खूप प्रॉब्लेम होता. मग मी म्हटलं, की जो मला आपोआप मागेल मी त्याच्याच सोबत लग्न करेल.
हां. आई गं! अरे वाह!
ते किती काही गरीब असो असले.
बरोबर आहे. अगदी बरोबर.
आणि माझे मिस्टर एवढे चांगले आहे ताई.
हां.
माझी आई जास्त चालत नव्हती, म्हणजे थोडी जागेवरच होती.
हां, हां.
आणि मी शाळेत जात होती. तर माझे मिस्टर माझ्या आईला चारून देत होते.
हां. बापरे! बघा.
आणि 4 वाजता तर चहाही पाजून देत होते. गोळ्या औषधं देत होते, हाताने चारून देत होते आणि कधी त्यांनी असं हे केलं म्हणजे बाथरूम वगैरे तर ते पण ते करून टाकायचे.
बापरे! ताई, तुमच्या मिस्टरांना खरंच माझा साष्टांग दंडवत.
आणि आमच्या समाजामध्ये तसेच म्हणत होते.
स्वतःच्या आईसारखं केलं हां.
माझ्या आई करता केलं त्यांनी.
बघा ना, म्हणजे स्वतःच्या आईसारखं केलं.
मी आईकडेच राहते. हो, स्वतःच्या आई. मी आल्याच्या नंतर मग ताई, मी आल्याच्या नंतर मग आईला साफसूफ करायची, गाऊन वगैरे घालून द्यायची, चहा पाजायची, नंतर ट्युशन, तिकडून आल्यावर नंतर ट्युशन घ्यायची.
हं. हं. हां. बापरे! आणि मिस्टर कशात आहेत जॉबला?
जॉबला नाही आहे ते, राजकाम करत होते.
अच्छा, अच्छा.
हां, म्हणजे ते गरीबच होते ना जास्त, 12वी शिकले आहे. पण त्यांना
काही हरकत नाही, पण माणूस जागा आहे त्यांच्यातला, माणुसकी जागी आहे ना ताई महत्वाची.
पण त्यांना कुठलंच व्यसन नाही आहे.
हेच तर फार मोठी प्रॉपर्टी आहे ताई.
हे कुठलंच व्यसन नाही आहे आणि माझ्या भावना वगैरे खूप समजून घेतात ते.
आणि किती वर्ष झाले लग्नाला?
माझ्या लग्नाला झाले 15 वर्ष.
वाह! मग मुलं वगैरे?
नाही आहे ताई.
मुलबाळ नाही झालं का?
थोडं उशिराच झालं लग्न.
अच्छा.
35च्या आसपास.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर आहे बहिणीचे मुलं.
हां.
ते तिघही चांगले झाले आहे, लग्न व्हायचे त्यांचे.
हां, हां, हां.
एक वकील आहे मोठा मुलगा, तो खूप साथ देतो आम्हाला.
अरे वाह!
हो.
आणि मिस्टरांना भाऊ-बहीण?
मी पडली. मिस्टरांना भाऊ आहेत 2 तिकडे.
अरे वाह! हां, हां.
हो, आहे ते चांगले. घरात तिकडे शिरसगाव कसबा म्हणून गाव आहे.
हां, हां, हां.
चांदूर बाजाराच्या तिकडे.
नाही, नाही. खूप चांगलं भाग्यवान आहेत तुम्ही आणि
तर ताई माझ्याकडे पैसा तर नाही आहे, पण मिस्टर खूप चांगले आहे.
हेच मोठी प्रॉपर्टी आहे ताई.
ताई सांगतो ना माझ्या मिस्टरांचं कौतुक, मी शाळेमध्ये जात होती ना, तर राहिलेले काम ते करून घेत होते.
हां. बघा. काय देव माणूस आहे.
म्हणजे म्हणजे बाकीचे असे मोहल्ल्यातले पण तसेच म्हणायचे, म्हणते त्यांना.
हो ना?
आणि कोणाच्या मदतीला पण धावून जाते.
अरे वाह!
हा, लवकरच कोण काही म्हटलं, हे चला हे काढून द्या, ते काढून द्या.
अरे वाह, वाह!
हा, आता शेजारी
ही स्वामींचीच कृपा आहे की नाही ताई?
हा, स्वामींचीच कृपा आहे ताई.
खरंच.
पहिले मी गजानन महाराजचं खूप करत होती. मी सांगत होती ना, स्वामींबद्दल मला काहीच माहित नव्हतं.
हो, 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 हो.
आणि मी आता म्हणजे मला मी 300 रुपयात, फक्त 300 रुपयामध्ये 8व्या, 9व्या, 10व्या वर्गापर्यंतचे 3 सब्जेक्ट शिकवते ताई.
हं. बापरे!
सायन्स, मॅथ आणि इंग्लिश. इंग्लिश स्पीकिंग सुद्धा त्यांची प्रॅक्टिस घेते.
ग्रेट.
कारण मी इंग्लिश स्पीकिंग कोर्स वगैरे, ग्रामर वगैरे केला आहे.
बापरे! ओह! किती छान ताई.
मुलांना भाषण पण इंग्लिशमध्ये लिहून देते. काही कार्यक्रम असले तर, जसं काही मी शाळेतच आहे.
वाह! अरे वाह!
हो.
किती छान ताई.
माझ्या शाळेमध्ये माझं म्हणजे ताई मी हॅन्डीकॅप आहे, पण मी स्टुडंट असताना कधीच मी कार्यक्रमात भाग घेतला नाही.
हां. हां.
मी खोटं नाही बोलत. खेळात तर बिलकुल नाही, कारण अपंग असल्यामुळं.
अच्छा, का बरं? हां, हां. बरोबर.
आणि मग मागं मागच राहायची भेल्यासारखी.
आई गं, घाबरून राहायच्या.
घाबरून राहायची. फक्त BEd पासून मला थोडा कॉन्फिडन्स आला ताई.
हां. अरे वाह!
कसं, तिच्या ज्या मॅडम होत्या, ज्या BEdला मला शिकवायला, त्या माझं प्रॅक्टिकल पाहून, अक्षर पाहून म्हणायच्या, खूप सुंदर अक्षर आहे.
हं. हां, हां, हां. हां.
एकमेकीला 4 टीचर होत्या त्या आम्हाला शिकवायला, दाखवायच्या.
बघा शिक्षकच खरा मुलांना फुलवतो बघा.
त्या त्या शिक्षिका मला BEdच्या, तर मग त्यांनीच मला खूप, त्या रणसिंगे मॅडम होत्या, अजून इंगडे मॅडम अशा होत्या त्या
काय नाव त्यांचं? हां. अरे वाह!
अरुण जोशी कॉलेजला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हो. तर तेव्हा त्या भावाकडे होती मी, तेव्हा भावाजवळ राहून मी BEd केलं.
हां, हां, हां.
तर त्या मला खूप म्हणजे मग त्या मानसशास्त्राचे त्यांनी मला प्रयोग दिले, जसं प्रॅक्टिकल तू घे बा याच्यापासून करून, म्हणजे ग्रुपमध्ये मेन बनवलं त्यांनी मला.
हां. अरे
ग्रुप होता ना 20-20चा, तर स्क्रिप्ट, नाटकाची स्क्रिप्ट सुद्धा लिहायला लावायचे ते.
अरे वाह! हां, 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 हां.
मग मी ते तेव्हा मला काहीच समजत नव्हतं, पण मी तेव्हा करून दाखवलं.
वाह! किती छान.
साक्षरतेवर, अंधश्रद्धेवर अशा लिहिलं आणि ते खूप चांगल्या टाळ्या पडत होत्या.
अरे वाह!
मी त्याच्यात लहानसा एखादा पार्ट स्वतःचा टाकत होती.
वाह! वाह!
म्हणजे असं करून मला खूप कॉन्फिडन्स आला. पण मला म्हणजे मी पहिले जे केलं नाही, मला माझ्या ज्या भावना जे दबल्या गेल्या होत्या त्या जशा समोर आल्या.
हं. हां. मोकळ्या झाल्या. हां, हां.
<laughs> आणि मग मी जेव्हा टीचर झाली ना ताई, टीचर झाली, तुम्हाला सांगते, शांती निकेतन आहे माझ्या शाळेचं नाव, शांती निकेतन.
हां. हां. अच्छा. हां.
तर त्या शाळेमध्ये मी लागली तेव्हा म्हणजे मला फक्त 3रा 4था वर्ग क्लास टीचर द्यायची ते, आणि मग 9व्या 10व्या वर्गापर्यंत पिरियड द्यायचे, पिरियड होते.
हां. अच्छा. हां, हां. बरं. हां.
तर ते जे मुलं राहायचे तिसरी चौथीतले ते कधीच ट्युशन नाही लावायचे.
हां. हं. बघा, एवढं छान शिकवायच्या तुम्ही.
अ, हां, सांगते ना ताई.
हं.
मग त्या ज्या मॅडम होत्या त्या व्हॅल्यू एज्युकेशन हा सब्जेक्ट आणि कर्सिव्ह सब्जेक्ट मला आवडायचा नाही.
हां, हां.
ते पिरियड मला द्यायचे एंगेज सारखे कर बुवा.
हां, हां.
पण मॅडमला मी स्पष्टच म्हणायची, "मॅडम मी हे शिकवत नाही, याच्यात मला इंटरेस्ट नाही. पण मी मुलांना बेस शिकवते."
हां. बरोबर.
त्या पिरियडमध्ये. मग ट्युशन लावल्यासारखे शेवटचे ते पिरियड असायचे.
हां.
आणि मग मी त्यांना बेस खूप शिकवायची ताई.
हां, हां, हां.
सांगू का?
अरे वाह!
मी म्हणेन तुम्ही म्हणाल की तुम्ही एक टीचर आहे.
हं.
पण मी सांगते बुवा मॅडम अशा तर जसे
नाही, नाही सांगा ताई प्रत्येक शिक्षक वेगळा असतो. प्रत्येकाची कला वेगळी असते शिकवण्याची.
हां, हां, हां. माझी शिकवायची कलाच वेगळी होती. मला माहीत नाही कुठून आली ती तर कला.
हां, हां, हां.
पण जे आपण इंग्लिश बोलतो आणि त्याच्यामध्ये जे कॉमन शब्द असतात if, well, will, that हे शब्द असे रटून घ्यायची मुलांपासून लिहून, वाचून असे म्हणजे एका एका ओळीत एक शब्द आणि ते लिहत जायचे.
हां. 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 अरे वाह!
असं इंग्लिशच शिकवायची. आणि एक बालवाचन पुस्तक येते ताई.
बापरे!
त्या बालवाचन पासून म्हणजे पूर्ण शिकवायची मराठीत कसं वाचायचं, जोडाक्षर वगैरे.
हां. अरे वाह!
तर मुलं काही ट्युशनच नव्हते लावत.
किती छान ताई.
त्यां त्यांचे पॅरेंट्स म्हणायचे, की आमच्या मुलाला ट्युशन लावायची काही गरजच नाही आहे.
हं. टीचरच एवढ्या छान मिळाल्या इथे.
हां. आणि मग तिसरी चौथीतून 5वीत गेले का ते सेमी इंग्लिश घ्यायचे.
हां.
तर ते पॅरेंट्स लोकं यायचे रिझल्टच्या दिवशी.
अच्छा, हां. हां.
जर म्हणे ह्या वानखडे मॅडम राहीन तर आम्ही आमच्या पोरी लेकरं ठेवू, नाही तर आम्ही काढून टाकतो.
हं. बापरे!
पण त्या लोकांना तेवढी किंमत नव्हती ताई. ते कधी कोणालाही देऊन द्यायचे 5वा वर्ग. पण माहीत नाही ताई, मी बेस बनवते म्हणूनच ते मला तिसरा चौथा बेस बनवासाठी देत होते.
हं. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
मी म्हटलं देऊ दिलं पेमेंट तर सारखंच होतं सर्वांना.
बरोबर आहे.
<chuckles>
पण तुम्ही करायला पाहिजे होतं ताई जॉब तिथे.
तर ते मी पडली ना त्याच्यानं राहिली.
आई गं!
पडली ना, मी सांगितलं ना 6 वर्ष झाले.
नाही पण ते बोलवत होते ना तुम्हाला तर जायला पाहिजे.
बोलवते ते आता पण बोलवते ताई.
मग जा ना ताई.
आता मी
जॉबमध्ये एक वेगळा आनंद असतो आणि.
खूपच त्या आठवणी येते ना. अन मी हॅन्डीकॅप तर आहे ताई, पण 30 टीचरमध्ये तुम्ही म्हणा स्तुती करते, पण तुम्हालाही कोणी भेटनच तिथं एखादं कधी ना कधी.
हां. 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 <laughs> हां, हां.
तर 30 टीचरमध्ये जे गॅदरिंग राहायची, जे नाटकं राहायचे, ते सगळ्यात पहिला नंबर माझ्याच नाटकाचा यायचा.
हां, हां, हां. वाह!
कौतुक आहे ना ताई, कौतुक आहे.
आणि कॉम्पिटिशनला मी बसवलेल्या डान्सच न्यायचे.
अरे वाह!
आणि त्याच्यातही दुसरा किंवा पहिला नंबर यायचा.
वाह, वाह, वाह!
आणि
ही स्वामींची कृपा आहे ताई तुमच्यावर.
ज्या वर्षी मी पडली, मी पडली होती 20 किती हो 20 फेब्रुवारीला ते सायन्स डे नसते का ताई?
हां. हो, हो, हो.
ते 20 फेब्रुवारीला पडली होती सायन्स डे. तो कार्यक्रम पण माझ्याकडेच होता सायन्स डेचा, सायन्स टीचर असल्यामुळं.
आई गं! हां, हां.
आणि मी जाता जाताच पडली.
अरे, अरे!
हां, जाता जाताच मग मी ॲम्ब्युलन्स वगैरे केली. मग मी मला नागपूरला नेलं.
हां.
पायाचा ते हड्डी क्रॅक झाली म्हणत होते.
अरे बापरे!
आमच्या वरुडला ऑपरेशन सांगितलं होतं.
हं, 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 हं.
मग माझी ताई म्हणे, "तू इथं येऊन जाय म्हणे, ऑपरेशन जर करायचं असलं तर आपण इथंच करू म्हणे."
ओह!
हो, माझ्या ताईने मला खूप साथ दिला. 7 महिने ठेवलं तिनं मला तिथे.
बापरे! बघा.
हो, माझे मिस्टर पण तिथंच होते. आम्ही दोघंही तिथंच होतो.
अरे वाह!
आणि माझ्या मिस्टरांनी माझं सगळं केलं. बेडवर होती मी तर.
नाही, नाही. तुमच्या मिस्टरांना तर माझा इथून दंडवत आहे.
<chuckles> खूप केलं ताई.
त्यांना सांगा.
खूपच म्हणजे ते गरीब घरातले, मी खोटं नाही बोलत, पण खूपच चांगले आहे. असे मन दुखून कधी बोलत नाही.
ते ताई पैसा आज आहे उद्या नाही. पण ह्या मुळातला देव माणूस आहे ना, तो फार लाखात एक आहे ताई.
तेच तर ताई खूपच आहे. चांगले थोडेफार सावळे आहे माझ्यापेक्षा म्हणजे दिसायले, पण खूपच मनानं खूप चांगले आहे.
हां, खरंय. हे बघा रंग काय आता मी पण तर केवढी काळी आहे.
हाय हाय की नाही ताई?
पण त्याला काय करायचं सांगा?
नाही कोणी म्हणे असं मम्मी सुंदर आहे दिसत होती, पण लोकांना काय आहे त्याचं, दारुड्या भेटला तर काय करणार?
काय करणार?
त्याला सुख नाही राहत.
खरंय. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मग मी तिकडून आली 7 महिन्यानंतर मग मी घरी ट्युशन वाकर घेऊ घेऊ ट्युशन केली.
अरे बापरे!
<chuckles> 2 महिन्यातच मग नॉर्मल चालायला लागली.
वाह! ही स्वामींची कृपा ताई तुमच्यावर.
हां, असं झालं ते.
म्हणजे गजानन महाराज असो किंवा स्वामी असो एकच आहे.
पण मी आता ताई असं कोणाचं मन नाही दुखवत. मी ₹200-300 महिना देते, मुलं घेऊन घेतो.
हां, बरं.
आणि सगळं जेवढं येते तेवढं शिकवतो मी त्यांना.
अरे वाह!
जेवढं कॅच करत असेल तेवढं शिकवते.
किती छान ताई, किती छान.
हां.
खूप छान आहे ताई तुमचा अनुभव.
ना माझ्या हातून माझ्याच्यानं मी सांगतो, माझ्याकडे काही धन नाही आहे.
हां.
मी धन देऊ शकत नाही. आहे नाही माझ्याकडे. पण माझं विद्यादान आहे लेकरांना.
ताई मग सरस्वती जिच्याकडे आहे तिच्याकडे लक्ष्मी पाणी भरतेच कधी ना कधी, हे लक्षात ठेवा.
आता तुम्हाला काय सांगू ताई, एक मुलगा एवढा करोडपतीचा, त्याच्याकडे खूप वावर आहे करोडानं, चांगले घर आहे, बंगले आहे, शेती वगैरे खूप आहे.
हां. हां.
पण तो मुलगा, त्याला 2 बहिणी आणि मुलगा कसा ताई मेंदून वीक होता.
हं. हं.
तो 10वीत होता.
अच्छा.
10वीत नाही, तो 8वीत आला माझ्याकडे. त्याला लिहिताही वाचता नाही.
हां.
मोठ्या बॅचमध्ये टाकलं त्याच्या वडिलांनी.
हं. हां, हां, हां.
त्याला ते सायन्स हे ते, तो म्हणे काहीच नाही समजत मला तिथे.
अरे बापरे!
आणि लिहिता वाचता येत नाही काय समजणार आहे. मग त्याच्या वडिलांनी कोणीतरी मग शेजारच्या बाईंना सांगितलं त्याला इथं इथं आणा बुवा.
बरोबर. हं, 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 हं.
तर मग तो आला.
हं.
आला तर तो आता 12वीत आहे.
अरे वाह!
तर हो, 8वीत आला. त्याला क ख ग पासून शिकवलं, क का की पासून शिकवलं, स्पेलिंग शिकवले काल कॉमन, मग रीडिंग घेतलं.
बापरे! ओह!
मग थोडं थोडं त्याच्या शाळेचं शिकवलं 8वीत.
हां, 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 हां.
तो 8वी, 9वी, 10वी एकटाच बसे लहान पोरात.
बापरे! बघा.
आता मोठ्या पोरात बसायच्या लायकीचा नव्हती, त्याला समजत नव्हते ते.
हो, हो, हो.
तर त्यात तो लहान लहान मुलात बसून शिकला ताई. आणि हो, 10वीत होता.
अरे वाह!
10वीत त्याला मग 70% भेटले.
बापरे! बघा.
तो मुलगा मेंदूनी असा होता का रात्री त्यांना आलूची भाजी खाल्ली आणि सकाळी विचारलं त्याला, तू कायची भाजी जेवला?
हं.
तो म्हणजे तो विसरून जायचा.
विसरून जायचं. हां, हां, हां.
हा. आणि त्याला म्हटलं का तू टमाटर आण, रस्त्यात कोण सांगितलं का तू आलू आणतो, तो आलू लक्षात ठेवून टमाटर विसरून जात होता.
विसरून जाईल. अच्छा. हां.
पण तो तो विद्यार्थी त्या दिवशी आला माझ्याकडे, आता एक महिना झाला आणि म्हटलं, ताई म्हणे तो म्हणे टीचर म्हणे मी गेलो होतो म्हणे वाया म्हणे, पण तुमच्या आहे ना म्हणे माझं जीवन बनलं म्हणे.
हं. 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 अरे वाह! एवढं बोलायला लागला?
हा, एवढा बोलायला लागला. 12वीत आहे ना ताई तो.
हां. किती अरे वाह!
भेटीला येते माझ्या. <chuckles>
मग हेच आपलं सर्टिफिकेट आहे ताई सगळ्यात मोठं.
12वीत आहे. हा हा हा.
शिक्षकाचं. आपलं हेच मोठं सर्टिफिकेट आहे म्हटलं.
हो हो ताई, खूपच म्हणजे मग मला असं समाधान होते का आपण काहीतरी विद्यादान लहान मुलांना करतो, त्यांचे जीवन घडवतो.
बरोबर.
म्हणजे असे असे काही काही विद्यार्थी येते का 6व्या 7व्या वर्गात चालले जाते, त्यांना लिहिता वाचता पण नाही येत.
खरंय, खरं. हो, हो, हो.
तेव्हा माझा जीव त्याच्यासाठी एवढा करवडते की बस. आणि असं वाटते आपल्याच्यानं जर ते आता एक 6वीतलं पोरगं होतं, त्याला पण लिहिता वाचता येत नव्हतं, पण त्याला आता तो झाला 5-6 महिने झाले आल्या, तर त्याच्या शाळेचे पण गणित करायला लागला.
खरंय, खरंय. हां. हं, हं. अरे वाह!
आणि वाचायला लागला.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
असं आहे. हे माझ्याबद्दल झालं ताई, पण आपण स्वामींबद्दल बोललो नाही.
हां. हां, मग काय स्वामींचं काय सांगताय सांगा?
आत्ता आलेला अनुभव सांगतो मी तुम्हाला स्वामींचा.
हां, सांगा ना ताई.
आत्ताच सांगते ताई.
हां.
तर ते काय झालं, मी आता 2.5 महिन्यापूर्वी, म्हणजे 2.5-3 महिन्याच्या पूर्वी काय झालं, 12 वाजले असन, तर मी म्हटलं आता पूजा वगैरे स्वयंपाक पाणी पूजा गिजा चांगलं करून घेते.
हं. हं.
तर ते मी दारात गेली, तिथं माझा पाय मुचकला.
हां. हां.
माझा पोलिओचाच पाय मुचकला ताई.
अरे बापरे! हां.
तुम्हाला काय सांगू, ते पाय मुचकल्या
हं,
पाय मुचकल्यामुळं मग काय झालं, आता माझे मिस्टर नाही ना, त्यांच्या दोन्ही डोळ्यामध्ये मोतीबिंदू झाले.
अरे बापरे! हां.
तर त्यांना ऑपरेशन सांगितलं आहे.
आई गं!
त्यांचं पण मग सांगेन त्यांच्या पायाला घाव कसा झाला.
हां.
त्यांचा घाव भुजाचा आहे, अंगठ्याचं ऑपरेशन झालं तर.
होईल, होईल. ते पण होईल ताई.
हो, ते पण होईन म्हटलं आता माझा पाय दुरुस्त झाल्यावर.
हां.
तर मग काय झालं ताई, त्यांना थोडं थोडंसं कमी दिसते आता.
हां, हां, हां. किती वय आहे त्यांचं?
तर तेही असेल माझ्या तेवढे.
किती?
हा, 45-50च्या जवळपास दोघंही आम्ही.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हम्म, हम्म, हम्म. तर सारख्याच वयचे असल्यासारखे आम्ही.
हां, हां.
तर मग आता त्यांना मग आता आता सगळेच म्हणे बाजूचे की आता कसं कोण करणार स्वयंपाक आमच्या घरी?
हां, हां, हां.
आमच्या घरी कोण स्वयंपाक करणार?
हां, हां, हां.
आणि माझा एक भाऊ आहे, साधा सुद्धा आहे तो.
हां, हां.
हो, तो माझ्यापेक्षा 10 वर्षाने मोठा आहे. तो साधा सुद्धा असल्यामुळं काय झालं ताई, त्याची बायको त्याला टाकून चालली गेली.
अरे बापरे! अच्छा. हां, हां, हां.
हा, तर तो माझ्याच भरोश्यावर आहे.
तुमच्याचकडे असतो का?
हो हो.
हां.
आणि तो आम्ही आईकडेच आहे, घरजवळ आहे ते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हो. तर त्याला की नाही 10-12 वर्षाच्या पहिले त्याला लकवा मारला होता.
अरे बापरे!
तर तो दुरुस्त झाला.
अच्छा. हां.
आणि थोडा थोडा आता त्याचा ताकद नाही पायात थोडीशी, तर तो कमी चालते, घासत घासत असा. पण चालते, काही त्याच्या जाग्यावर नाही करावं लागेल.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
त्याच्यावर एक स्वामीचीच कृपा आहे ताई. तो दळण वगैरे आणते, येपर्यंत माझा धाक असते, पण मी स्वामींना सांगते, तुम्ही त्याच्या रूपाने तुम्हीच दळण आणून देता मला,
हां. हो, हो. <chuckles>
त्याच्या रूपाने तुम्हीच मला किराणा आणून देता, अशी म्हणत असतो.
हां.
त्याच्या रूपानं तुम्हीच मला औषध आणून देता, कारण त्याच्याकडून चालणंच नाही होत.
खरंय, खरंय. तरी पण हां.
हो, दुसऱ्या व्यक्ती असा त्याचा पाहते ना, ते ह्या पडन असं वाटते.
बापरे! हो का?
म्हणजे आम्ही तिघही तसंच झालो ताई. समजा यांनाही कमी दिसते, तोही तसा कमी चालते आणि मी सुद्धा.
बरोबर. हो.
मग आता काळजी पडली की कोण कसं काय करण स्वयंपाक.
हां. आई गं! हां.
हा. पहा ताई, स्वामींची कृपा. मी सांगितलं ना तुम्हाला की 4 वर्ष झाले मी स्वामींची पूजा करते.
हां. हो, हो, हो.
स्वामीचं नामस्मरण जेवढं होईल तेवढं करते माझ्याच्यानं.
हां.
तर कोणीतरी आमदारांच्या लोकांना सांगत गेलं की ही अशी स्थिती आहे बा.
अरे बापरे! हां.
आम्हाला 2.5 महिने त्यांनी डबा पुरवला.
बापरे!
सकाळ संध्याकाळ,
ओह!
सकाळ संध्याकाळ टिफिन भरून येत होते.
बघा.
3 टिफिन देतो ते आमदार निवासातून.
आणि कोणी कळवलं ताई? कोणी कळवलं?
पण एवढं आमदारांपर्यंत कसं गेलं?
ते सांगत गेले ना आमच्या घराजवळचे.
बघा म्हणजे तुमचे चांगलं पेरलेलं
ते त्यांच्या जवायला सांगत गेले आणि ते त्यांनी सांगितलं त्यांना.
म्हणजे पेरलेलं तुमचं चांगलं पेरलेलं कुठेतरी उगवलं बघा ताई.
आता आता पहा ना, आता खरी स्वामींची कृपा सांगते ना तुम्हाला.
हां, हां, हां.
ते तर झालंच ताई.
हां.
चांगलं 3 महिने समजा त्यांना आम्हाला पुरवला टिफिन.
हां, हां. हां.
तर 3 मोठे-मोठे टिफिन पाठवतो म्हणे तुम्हाला. मी म्हटलं 2च द्या, तिघाचं होते.
हां, हां.
हो ताई. मी म्हटलं 2च टिफिन द्या, 2 टाईम, दोन्ही टाईम आम्हाला.
बरोबर. हां, हां.
टिफिन लवकर तिकडून 7 वाजता येत होता, इकडून 11 वाजता येत होता.
हां.
सकाळी 11 वाजता, तिकडून 7 वाजता.
अगो बाई! बापरे!
खूपच सुंदर टिफिन, भाज्या वगैरे, खूप चांगलं जेवण, निंबू, कांदा सर्व.
हो का? बापरे, बापरे!
हो ताई.
अरे
घरच्याही पेक्षा खूप चांगला टिफिन येत होता.
अगो बाई! हां.
पहा स्वामींची कृपा, स्वामींना काळजी असते पहा.
मग किती काळजी बघा बरं.
किती काळजी असते. मग आता स्वामी आता तुम्हीच आहे पुढचं.
बरोबर.
आणि मग काय झालं ताई, ज्या दिवशी मी पडली होती, पाय मुचकला, माझं वजन मी खोटं नाही बोलत 65 किलो जास्त असन.
हां. बापरे! हां.
आणि मला नेतानी प्रॉब्लेम ना आणतानी प्रॉब्लेम.
बरोबर, हो.
तर मग कसं कसं तरी मोहल्ल्यावाल्यांनी मला खुर्चीवर बसवलं.
हां.
आजूबाजूच्या चांगल्या यंग पोराईनं बिचारे लेकराईसारखे आहे आणि मला ऑटोत टाकलं.
हां. आई गं!
थोडंसं दूर जाऊन, म्हणजे 2 मिनिटाचा रस्ता आहे आमच्या घरापासून सडकीपर्यंत.
हो, हो. हां, हां, हां.
रोडपर्यंत. आणि त्या दवाखान्यात नेलं प्रायव्हेट.
हां.
आता म्हटलं आता तर जमलं, आणि तिकूनही आणलं ते ना बरोबर.
हां, हां, हां.
हा, आता पहिल्यांदा जमलं. मग 10 दिवसानं डॉक्टरनं बोलवलं होतं.
बरं.
7-10 दिवसानं.
हां.
आता म्हटलं स्वामी आता कसं?
हां.
कोण नेणार? मिस्टरलाही कमी दिसते. अन
बापरे!
आपलं कोण आता? तर कोणी स्वामीलेच काळजी आहे. तर त्यांचेच लोक त्यांना, त्यांचेच लोक मला दवाखान्यात घेऊन गेले.
हां. हं. बापरे! मग त्यांना कोणी निरोप दिला?
हा, इथून तेच त्याला पाय, त्यांना माहित आहे पाय मुचकला होता, हॅन्डीकॅप आहे म्हणून.
हो, हो, हो.
त्यांनीच मला खुर्चीवर बसवलं, ऑटोपर्यंत नेलं.
हां.
आणि ते म्हणे या या दवाखान्यात चला काकू म्हणे. मी म्हटलं नाही मला.
आणि कोण आमदार आहे तुमच्या इथे, आमदार कोण आहेत ते?
आमच्या इथं आहे चंदूभाऊ यावलकर, खूप चांगले आहे.
हो. अच्छा, किती छान हो ताई.
हो. त्यांच्याच कॅम्पमध्ये माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन पण होणार आहे आता.
हो का?
हो, म्हणजे दर 3-4 दिवसानं कॅम्प जाते त्याचे.
अरे वाह!
3-4 दिवसानं बरं का ताई.
बापरे!
अन सगळ्या आजूबाजू खेड्यातले असते त्यांच्याकडे जाणारे.
हो. ओह!
हो. त्यांच्याकडे गेलो तर चहा पाणी सगळं होते.
बापरे, बापरे! बघा.
हो.
पण डबे पुरवणं सोपी गोष्ट नाही ना ताई.
पण ताई त्यांनी, मी म्हटलं दादा मला की नाही याच्यात जायचं आहे, प्रायव्हेट दवाखान्यात नेऊन द्या तुम्ही, तर त्यांनी मला प्रायव्हेट दवाखान्यात नेलं.
बापरे!
हो.
बघा.
आणि जे काही पैसे लागले अधिक डबल प्लॅस्टर बांधलं, ते त्यांनी दिली, औषध पण दिली, पैसे दिले माझे दवाखान्याचे.
हां. हां. तुमचे पैसे पण त्यांनी भरले?
त्यांनीच दिले.
बाई त्यांच्यावर खरंच कृपा आहे बाबा. असेच ते सगळ्यांसाठी चांगले राहोत ते पण.
आता आणखी स्वामींची कृपा पहा, त्याच्यानंतर त्यांनी मग मला 20-22 दिवसांनी बोलावलं होतं.
हां. हां, हां, हां.
तेव्हा होती ताई दिवाळी.
हां.
मग दिवाळीत ते लोक होते बिजी.
हां, हां.
मग मी काय केलं, 8 दिवस जाऊ दिले. मी म्हटलं यांना पण थोडासा रिलॅक्स भेटला पाहिजे.
बरोबर.
म्हणून मी थांबून गेली. प्लॅस्टर तसंच होतं माझ्या
बापरे!
पायाला.
हां.
मग मला ते चिडचिड लागायचं.
हो, हो.
मग मी स्वामींना सांगायची, स्वामी आता कसं, आता ते लोक.
खरं आहे.
मग मी 8 दिवसानंतर त्यांना फोन केला.
हां.
त्यांच्यातला जो मुलगा होता, म्हणजे जो मला दवाखान्यात नेत होता, तर त्या मुलाचं एक कपड्याचं दुकान आहे.
हं, हं. हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
तर त्याचा सीझन चांगला चालू होता. तो म्हणे <chuckles> मी 8 दिवस झाले तयारी करून बसायची.
हां, बरोबर. हां, हां.
अन त्याला म्हणत होती, दादा झालं का तुझं काम, मला दवाखान्यात जायचं आहे.
हां, हां.
तो म्हणे काकू उद्या जाऊ, काकू उद्या जाऊ.
हां.
8 दिवस तयारी करून माझी 8 दिवस मोडली.
हां, हां.
मग मी म्हटलं, मग काय झालं त्यावेळेला पाणी होतं का ना ताई, पाणी यायचं ना दिवाळीच्या नंतर पाहिलं ना.
हां. बरोबर. हो, हो, हो.
मग काय झालं, त्याचा अचानक फोन आला, काकू तयार आहे का म्हणे तुम्ही दवाखान्यात जायला.
हां. हां.
मग मी म्हटलं हो बा तयार आहे, आता तयारीच काय करायची आहे.
बरोबर.
म्हटलं येऊन जा.
हां.
त्यांच्या माणसांना पाठवलं, म्हणजे 4 माणसं पाठवायचे.
हां.
माझी पण गंमतच आहे.
हां.
खुर्चीवर बसून मला तिथे न्यायचे गणपती सारखं त्या ऑटोपर्यंत.
बापरे!
<chuckles>
हां.
तर ते आले, मग मी गेली आणि खूप पाणी येऊन राहिलं, ते पाण्यातच नेलं त्यांनी मला.
हं. बघा. हां.
आणि मी स्वामींना म्हणायची, स्वामी महाराज, त्या दिवशी गुरुवार होता ज्या दिवशी दवाखान्यात नेलं त्यांनी मला.
हं. हां. हां, हां, हां.
मग स्वामींना म्हणायची, स्वामी तुम्ही एवढ्या दिवस मी बसली तयारी करून तेव्हा त्याला पाठवलं नाही तुम्ही, आणि आता पाण्यात माझे वाके करत चालले.
हां. <chuckles> हां. <chuckles>
आणि मग दवाखान्यात ते स्ट्रेचर असते की स्ट्रेचर, तिथून ते स्ट्रेचर आणायचे, काहून का मला पाय अजिबात एक पाऊल सुद्धा चालता येत नव्हतं.
हां. बरोबर, बरोबर. हां.
आणि त्यांनी सक्त वॉर्निंग दिली होती की पाय जमिनीवर ठेवायचा नाही
बरोबर आहे. हां.
डॉक्टरनं. तर मग ते स्ट्रेचरवर सारं पाणी माझ्या अंगावर पडून राहिलं.
हं, हं. आई गं!
मग मी चिडचिड स्वामींनाच म्हणत होती, स्वामी मी एवढी तयारी करून ठेवली आणि तेवढ्या दिवस तुम्ही मला दवाखान्यात नेलं नाही.
हां. हं, हं, हं.
<chuckles> आणि आता येईल माझे वाके करासाठी पाठवलं.
<chuckles>
<chuckles> मग गेलं कसं तरी. तेव्हाही त्यांनीच पैसे दिले माझे.
ओह!
<chuckles> त्यांनीच पैसे दिले, औषध दिलं.
बापरे! हां.
आणि मग म्हणे डॉक्टर म्हणे हड्डी जुळली म्हणे, आता चालू शकता म्हणे.
अरे वाह!
तुम्ही थोडं थोडं चालायचं म्हणे.
हां.
आता मला माहित आहे मी पोलिओची केस आहे म्हणून यांनी 1 महिना सांगितला तर मला 2 महिने लागते.
बरोबर, बरोबर.
2 महिने सांगितले 3 महिने. तुम्ही म्हणे 18-20 दिवसातच चालान म्हणे.
हां, हां, हां.
तर कशी चालते मी आता थोडी थोडी चालत आहे आता.
हां.
थोडीशी घरातल्या घरात स्वयंपाक वगैरे करते, देवपूजा करते एवढं.
हां. अरे वाह, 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 वाह!
<chuckles> तर
किती छान ताई अनुभव. पण ना ताई, तुम्ही थोडंसं ना आता वजन कमी करा. कारण कसं अ?
वजनाच्या मुळे ताई. वजनाच्याच मुळे आहे माझा प्रॉब्लेम.
हां, मग तेच. तुम्ही आता ना वजन कमी करा. म्हणजे कसं तुमचे अर्धे आजार तर आपल्या वजनाने होतात ताई.
हा, तर सांगते ना ताई तुम्हाला पुढची गंमत.
हां.
मग मी घरी आली.
हां. हां.
अन घरी आणलं त्यांनी आणि मग त्याचा फोन आला त्या मुलाचा.
हां.
काकू गेलत्या म्हणे तुम्ही दवाखान्यात. मी म्हटलं गेलती, आलते तुमचे लोक.
हां.
नेलं घरी पण आणून दिलं.
हां.
तो काय म्हणते, आज म्हणते काकू गिरायकी कमी होती ना म्हणते, पाणी आलं ना म्हणते, म्हणून तुम्हाला नेलं म्हणते दवाखान्यात.
हां. अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे एक स्वामीचीच कृपा, पाणी आलं म्हणूनच त्याने नेलं, नाही तर लवकर नेलं.
नेलं. बरोबर. <chuckles> किती छान अनुभव ताई.
अशी. हो बेटा.
मी शेअर करते हां ताई.
हा, असा आताचा अनुभव आहे ताई माझा.
हां ना. हो ना. किती सुंदर अनुभव आहे ताई.
आताचा दिवाळीतला.
आणि आता अजून पण तुम्ही घेतायत ना क्लासेस, ट्युशन्स वगैरे?
हा, हे मुलं येत आहे हे बघा. टीचर टीचर बोंबलून राहिले.
अरे वाह!
5 वाजता असते माझा.
हो का? किती मुलं आहेत एकूण?
मी येतात 10-12 सध्या. ते कसं मी बंद केलती ना आता माझ्या पायाच्या मुळं.
हां. हां, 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 हां.
बंद होती. आता चालू केली मी 8-10 दिवस झाले. मग 1 तारखेपासून.
अच्छा, अच्छा. नाही घ्या तुमच्याकडे ती कला आहे ना ताई, तर तुमच्याकडनं जेवढं होईल तेवढं घ्या.
हम्म.
तेवढंच त्या मुलांचं पण भलं होईल ना ताई.
त्यांचं हो असं आहे.
हे तुमच्याकडनं पण पुण्याचं काम होतंय. खूप मोठं काम करताय तुम्ही.
आता हे दत्त जयंती जाग्यावरच्या जाग्यावरच केली मी. म्हणजे काहीच पारायण वगैरे काही नव्हतं.
हां, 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 हां. बरोबर.
सांगू का त्याच झालं ते?
नाही आपण ते नंतर घेऊया.
हा, नंतर नंतर सांगते.
हे मोठं होईल ना ताई?
हा हा ताई. म्हणजे दत्त जयंतीमध्ये मला खूप मस्त अनुभव आला.
हां, श्री स्वामी. हां, आपण घेऊया ते नंतर.
हो बेटा.
हां. हं.
म्हणजे मी काही पारायण नाही केलं पण तरी स्वामींनी मला दर्शन दिलं स्वप्नात.
हो, हो, हो. आपण घेऊया ते. मी तुमचा नंबर पण सेव्ह करून ठेवते.
हो हो.
हां.